महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची सध्या जी अवस्था झाली आहे ती येड्याची जत्रा आणि पेड्याचा पाऊस म्हटल्यासारखी झाली आहे कधी एखादा सत्ताधाऱ्यांचा आमदार चड्डी बनियांवर खाली उतरतो कॅन्टीन मधल्या कर्मचाऱ्यांना मारहाण करतो कधी विधिमंडळाच्या प्रांगणातच अगदी गँगवर सारखी भांडणं लोकप्रतिनिधींकडून होतात कधी एखादा मंत्री करोडो रुपये बॅग मधले मोजतानाचा व्हिडिओ पब्लिश होतो आणि आता तर हद्द की विधिमंडळाच्या सभागृहामध्ये चक्क रमी सर्कल खेळताना कृषी मंत्री दिसतात मुळात सभागृहाचं अधिवेशनीय कामकाज चालण्यासाठी प्रतिसेकंद चार हजार सातशे रुपये एवढा खर्च येतो असे माध्यमांकडून कळते मां हा पैसा हा महाराष्ट्राच्या जनतेच्या खिशातला पैसा आहे लोकांनी घरपट्टी नळपट्टी पाणीपट्टी वेगवेगळ्या प्रकारचे कर भरले त्या कराचा पैसा आहे ज्या पैशातन जनतेच्या प्रश्नांवर चर्चा होईल असे आम्हाला वाटते मात्र ही चर्चा होण्याच्या ऐवजी जर तिथे मंत्री महोदयच ऑनलाईन रमी सर्कल सारखा खेळ खेळत असतील तर गंभीर आहे अशी काय अपरिहार्यता असेल बरं अजितदादांची शिंदेची किंवा देवेंद्र फडणवीसांची की त्यांना अशा लोकांना उमेदवारा द्याव्या लागतात आणि निवडून आल्यावर अशा लोकांची मंत्रीपदावर वर्णी लावावी लागते मंडळी सुषमा अंधारच्या वक्तव्यावरती तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच वेळे पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा धन्यवाद जय महाराष्ट्र